नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही पुढील भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा वटपौर्णिमा स्पेशल ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कलाची पहिली वटपौर्णिमा कशाप्रकारे साजरी होणार हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं होतं की कलाने आपल्या आईवडिलांना आणि काजलला घरी बोलावून घेतलेलं असतं. तर त्यानंतर कला ही सर्व चांदेकरांसमोर आणि आईवडिलांना C C T V footage दाखवते आणि खरा आरोपी कोण आहे हे सर्वांसमोर ती सिद्ध करून दाखवते. त्यामुळे कलाची बहीण म्हणजेच काजल निर्दोष मुक्त झालेली असते. त्यामुळे चांदेकरांच्या घरात अपमान झालेल्या खरे कुटुंबाला खऱ्या अर्थाने कलाने पुन्हा एकदा मानसन्मान मिळवून दिलेला असतो. खरा आरोपी कोण आहे हे सिद्ध झाल्यानंतर आबा हे कलाच्या आईवडिलांना म्हणू लागतात की आम्हाला माफ करा, आम्ही तुम्हाला गुन्हेगार समजलो होतो, परंतु आज सत्य सर्वांसमोर आलं आहे, त्यामुळे मी सर्वांच्या वतीने तुमची माफी मागत आहे. तर कलाचे आईवडील म्हणू लागतात, नाही आबा, तुम्ही माफी मागायची काहीच गरज नाही, अहो हा झालेला निव्वळ गैरसमज होता, त्यामुळे आमच्या मनामध्ये राग वगैरे काहीच नाही, तुम्ही अशी माफी मागू नका, असं म्हणत कलाचे आईवडील घरी निघून जातात. तर त्यानंतर सर्व चांदेकरांच्या घरामध्ये जेवणासाठी बसलेले असतात. तर आबा हे सरोजताईंना म्हणू लागतात की सरोज, उद्या आपल्या सुनबाईंची पहिली वटपौर्णिमा आहे, त्यासाठी सुनबाईंना एक नवीन साडी घेऊन ये. सरोज मॅडमना मात्र खूप राग आलेला असतो, मात्र आबांना सरोज मॅडम काहीच बोलू शकत नाहीत, म्हणून सरोज मॅडम रागानेच कलाजवळ पाहू लागतात. तर आबांना सरोज मॅडम म्हणू लागतात की हो आबा, मी घेऊन येते, मात्र त्यांच्या मनात इच्छाही नसते आणि हे सगळं काही अद्वैतने ओळखलेलं असतं. अद्वैत म्हणू लागतो की आईच्या मनामध्ये कलाला साडी घेऊन यायची इच्छाही नाही आहे, त्यामुळे आपल्यालाच कलासाठी साडी घेऊन यावी लागेल. जर कलाला नवीन साडी आणलीच नाही तर मात्र आबा खूप चिडतील, त्यापेक्षा नवीन साडी आणलेलीच बरी, असं म्हणत अद्वैत हा कलासाठी नवीन साडी घेऊन यायचं ठरवतो आणि अद्वैत हा कलासाठी नवीन साडीही घेऊन येतो. तर सरोज मॅडम म्हणू लागतात की जर मी साडी नाही आणली तर आबांना वाईट वाटेल आणि आबांचा मान राखण्यासाठी मला तिला साडी द्यावीच लागेल, म्हणून सरोज मॅडमसुद्धा कलासाठी साडी घेऊन येतात. तर त्यानंतर सरोज मॅडम कलाच्या हातामध्ये नवीन साडी देतात. तर कला म्हणू लागते thank you. तर त्यानंतर अद्वैतने सुद्धा कलासाठी नवीन साडी आणलेली असते आणि कलाला देत म्हणू लागतो की ही घे तुला वटपौर्णिमेसाठी साडी. कला म्हणते तू आणि माझ्यासाठी साडी घेऊन आलायस? तर अद्वैत कलाचं काही न ऐकून घेता म्हणू लागतो की मला माहीत आहे की आई साडी घेऊन येणार नाही आणि नंतर आबाच चिडतील आणि म्हणूनच मी तुझ्यासाठी साडी घेऊन आलो आहे. कला ही अद्वैतला सांगण्याचा प्रयत्न करत असते की सरोज मॅडम माझ्यासाठी साडी घेऊन आले आहेत, परंतु अद्वैत काही ऐकूनच घेत नाही आणि कलाला म्हणू लागतो का तुला साडी आवडली नाही आहे का? तर कला म्हणते अरे चांदेकर असं नाही आहे, ऐकून तरी घे. तर अद्वैत म्हणतो काय ऐकायचं आहे, साडी आणली आहे ना, मग उद्या वटपौर्णिमेला ही साडी नेस, बाकी मला काही ऐकून घ्यायचं नाही. अद्वैत काही ऐकून न घेताच तिथून निघून गेलेला असतो. तर दुसऱ्या दिवशी वटपौर्णिमेला कलाने अद्वैतने आणलेली साडी नेसलेली असते. तर कला ही दुसरीच साडी नेसली हे पाहून सरोज मॅडम रागानेच कलाला म्हणू लागतात, वा मी तुझ्यासाठी काल एवढी नवीन साडी घेऊन आले, परंतु तुला तिची काही किंमतच नाही का? अगं तुझ्यासाठी किती केलं तरी कमीच आहे, कारण तू तुझ्या संस्काराप्रमाणेच वागणार आहेस, परंतु आबा मला म्हणाले होते तुझ्यासाठी साडी घेऊन यायला आणि म्हणूनच आबांच्या शब्दाखातर मी ती साडी घेऊन आले होते, नाहीतर माझी इच्छाही नव्हती. आणि शेवटी काय केलंस तू?
एवढ्या साडीचा अपमान केलासच ना, तुला हवं तेच केलंस. कला म्हणू लागते, सरोज मॅडम मला माफ करा, परंतु माझं ऐकून तरी घ्या. तर सरोज मॅडम म्हणतात, काय ऐकून घ्यायचं, तुला जर साडी नेसायचीच नव्हती तर तू अगोदरच सांगायचं होतं, मी घेऊन तरी आले नसते ना. तर कला म्हणू लागते, सरोज मॅडम अहो मी साडी नेसली असते, परंतु अद्वैतही माझ्यासाठी साडी घेऊन आला होता. हे एकदा सरोज मॅडम म्हणतात, अद्वैत? तर कला म्हणते, हो, अद्वैतनेही माझ्यासाठी वटपौर्णिमेसाठी साडी आणली होती आणि म्हणूनच म्हटलं की आज वटपौर्णिमा आहे आणि त्यानिमित्त अद्वैतने आणलेली साडी नेसावी आणि म्हणूनच मी ती साडी नेसली आहे, परंतु तुमच्या साडीचा मी अपमान केला नाही आहे, पुढच्या सणाला मी नक्कीच तुम्ही आणलेली साडी नेसणार आहे. तर सरोज मॅडमना मात्र खूप राग आलेला असतो. त्या रागानेच अद्वैतजवळ पाहू लागतात. सरोज मॅडम रागाने पाहताच अद्वैत मात्र खूप घाबरून गेलेला असतो. तर अद्वैतने कलासाठी साडी आणली हे ऐकताच आबांचा आनंद मात्र काही गगनात मावत नसतो. आबा खूप खुश असतात. तर त्यानंतर रजनी काकू म्हणू लागतात, कला आपण वटपौर्णिमेची पूजा करूया का? तर कला म्हणते, हो रजनी मॅडम, आपण पूजा करून घेऊया. असं म्हणत रजनी मॅडम कलाला म्हणू लागतात, चल पूजा करू. तर त्याचवेळी त्यांचा लक्ष कलाजवळ जातो. तर कलाच्या गळ्यामध्ये मात्र मंगळसूत्र नसतं. तर रजनी मॅडम म्हणू लागतात, अगं कला तुझं मंगळसूत्र कुठे आहे? अगं फक्त छोटा मुहूर्तमणीच आहे. तर कला म्हणू लागते की हो रजनी मॅडम, काल रात्रीच कामं करत असताना ते वाढवलं आहे आणि म्हणूनच मी हे छोटं मंगळसूत्र घातलं आहे. तर आबा हे कलाला म्हणू लागतात, तू या घरची सून आहेस, या घरची लक्ष्मी आहेस, मग या घरच्या लक्ष्मीने अशा प्रकारे वटपौर्णिमेची पूजा करायची का? तर सर्वजण शांतच असतात. तर आबा हे अद्वैतला म्हणू लागतात, अद्वैत आज वटपौर्णिमेचा सण आहे, प्रत्येक सुवासिनीसाठी महत्त्वपूर्ण सण आहे आणि आज या सणादिवशी सुनबाईंच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र नाही आहे, त्यांचं मंगळसूत्र वाढवलं आहे, तू आताच त्यांच्यासाठी नवीन मंगळसूत्र घेऊन ये. तर अद्वैत मात्र आबांना नकार देऊ शकत नसतो आणि म्हणूनच तो आबांना म्हणू लागतो की हो आजोबा, मी आताच जाऊन मंगळसूत्र घेऊन येतो. असं म्हणत अद्वैत पेढीवर येऊन कलासाठी मंगळसूत्र घेऊन येतो. तोपर्यंत सर्वजण पूजेसाठी थांबलेलेच असतात. तर अद्वैत मंगळसूत्र घेऊन येतो आणि कलाच्या हातात देत असतो. तर आबा हे अद्वैतला म्हणू लागतात, अद्वैत तू स्वतः जाऊन मंगळसूत्र घेऊन आलायस ना, मग सुनबाईंच्या तू हातात का देत आहेस? अरे सर्वांच्या समोर आज वटपौर्णिमा आहे, मग त्यानिमित्त तू सुनबाईंच्या गळ्यामध्ये ते स्वतः मंगळसूत्र घाल. तर अद्वैत मात्र काही न बोलता बॉक्समधील मंगळसूत्र घेतो आणि कलाच्या गळ्यात घालत असतो. तर अद्वैत हा प्रेमानेच कलाकडे पाहू लागतो. तर कलाही अद्वैतकडे प्रेमाने पाहत असते. तर अद्वैत कलाच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालत असतो. हे पाहून सरोज मॅडमना मात्र अद्वैतचा खूप राग येतो. त्या रागानेच अद्वैतजवळ पाहू लागतात. तर अद्वैत कलाच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालत असताना कला मात्र खूप खुश असते. तर अद्वैत हा चांदेकरांच्या पेढीमधील सर्वात खास डिझाईन असलेलंच मंगळसूत्र कलासाठी घेऊन आलेला असतो आणि हे पाहून सरोज मॅडमना अजून अद्वैतचा राग येऊ लागतो. ते अद्वैतजवळ रागाने पाहू लागतात. मात्र अद्वैत काहीच बोलत नसतो आणि सरोज मॅडमसुद्धा काही बोलत नाही, ते शांतच असतात. मात्र या सगळ्या गोष्टीमुळे सरोज मॅडमची खूप चिडचिड होत असते. तर नैना ही कलाच्या गळ्यातील मंगळसूत्र पाहते. तर चांदेकरांच्या पेढीतील खास डिझाईन केलेलं मंगळसूत्र अद्वैत कलासाठी घेऊन आला आहे. हे पाहून नैनाला सुद्धा खूप राग आलेला असतो. नैना रागानेच कला आणि अद्वैतकडे पाहू लागते. तर अद्वैतने स्वतःच्या हाताने कलाच्या गळ्यात मंगळसूत्र घातलेलं असतं, त्यामुळे आबाही खूप खुश होतात. त्यांचा आनंद काही गगनातच मावत नसतो.
तर त्यानंतर ते कला आणि अद्वैतकडे पाहत म्हणू लागतात, देवी अंबाबाई या दोघांचं प्रेम असंच वाढत जाऊ देत. तर हळूहळू का होईना कला आणि अद्वैतमधील प्रेमाचं नातं फुलत असतं. वटपौर्णिमेच्या निमित्ताने अद्वैतने पुन्हा एकदा कलाच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलेलं असतं आणि मंगळसूत्र घालून पुन्हा एकदा मानाने तिचा बायको म्हणून स्वीकार केलेला असतो. या गोष्टीमुळे आबा खूप खुश असतात. तर रजनी मॅडमना सुद्धा खूप आनंद झालेला असतो. रजनी मॅडम कलाला म्हणू लागतात, कला आता आपण पूजा करून घेऊया का? तर कला म्हणते, हो रजनी मॅडम आपण पूजा करूया. तर आबा म्हणू लागतात, आता खऱ्या अर्थाने सुनबाईंची पूजा होऊ शकते, कारण आज अद्वैतने स्वतःच्या हाताने सुनबाईंच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं आहे आणि त्यांना बायको म्हणून स्वीकारलं आहे. तर कलाही खूप खुश असते. आबांना अद्वैतच्या वागण्याचा खूप अभिमान वाटत असतो. तर त्यानंतर रजनी मॅडम आणि कला वटपौर्णिमेची पूजा करतात. तर त्यानंतर रजनी मॅडम कलाला म्हणू लागतात, अगं कला तू तर निर्जनी उपवास पकडला आहेस ना, मग तू एवढी घरची कामं करत राहू नकोस, आपण नंतर करू शकतो. आणि हे सगळं काही अद्वैतने ऐकलेलं असतं. अद्वैतला समजतं की कलाने आपल्यासाठी निर्जनी उपवास पकडला आहे. त्यामुळे अद्वैत आश्चर्यानेच कलाकडे पाहू लागतो आणि मनातच म्हणू लागतो, मी हिला उठसूट बोलत असतो तरीसुद्धा हिने आज माझ्यासाठी निर्जनी उपवास पकडला आहे, तिने माझ्यासाठी हे व्रत केलं आहे. त्यामुळे अद्वैतलाही कलाचा अभिमान वाटू लागतो आणि आपण कितीही कसंही वागण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा ती आपलं नातं निभावण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे अद्वैतच्या मनातसुद्धा कलाविषयी प्रेम वाढू लागतं आणि कलाने अद्वैतसाठी निर्जनी उपवास केलेला असतो. आता हे निर्जनी व्रत कशाप्रकारे पूर्ण होईल? अद्वैतला आता तरी कलाच्या प्रेमाची जाणीव होईल का? त्या दोघांमधील प्रेम वाढत जाईल का? या सर्व प्रश्नांची उत्तरं पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.